स्वतःची जमीन विकून डोमेगाव येथील 205 स्वच्छालय बांधणाऱ्या बाबासाहेब शेळके यांना शासनानं स्वच्छतेचं ब्रँड अँबेसेडर करण्याची मागणी. मातंग मुक्ती सेनेच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. दिनांक 12 गुरुवार रोजी दुपारी 4 वाजेच्या सुमारास मातंग मुक्ती सेनेच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. दिलेल्या निवेदनामध्ये नमूद करण्यात आलं की जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील मौजे डोमेगाव येथील ज्येष्ठ समाजसेवक बाबासाहेब शेळके ग्रामपंचायत पाणी पुरवठा कर्मचाऱ्यांनी गावासाठी एक आगळा वेगळा उपक्रम राबवला. त्यामध्ये त्यांनी स्वतःच्या मालकीची 1.5 एकर जमीन सन 2009-10 मध्ये विकून गावामध्ये ग्राम स्वच्छता मोहिमेस गती मिळवून देण्यासाठी सहकार्य करत गावामध्ये महिलांसाठी आणि सर्वांसाठी प्रत्येकाच्या घरासमोर 205 स्वच्छालय स्वखर्चानं बांधून दिले. आता ते सध्या ग्रामस्थ त्याचा वापर करत असून गाव स्वच्छता करण्यासाठी मोठं योगदान त्यांनी दिलं आहे. या अशा महान समाजसेवकास शासनानं सहानुभूतीपूर्वक विचार करून त्यांना महाराष्ट्र शासनाच्या स्वच्छतेचा ब्रँड अँबेसेडर बनवावं आणि त्यांना पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करावा अशी मातंग मुक्ती सेनेच्या वतीनं निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली आहे. निवेदनावर मातंग मुक्ती सेनेचे जिल्हा अध्यक्ष विष्णू गोफणे यांची स्वाक्षरी आहे.
काका, मला सांगा, काय निवेदन दिलं जालना जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना? काय नाव तुमचं?
मी विष्णू गोफणे, मातंग मुक्ती सेना जिल्हाध्यक्ष, जालना. मी आज असं निवेदन दिलं कलेक्टर मार्फत मुख्यमंत्री साहेबांना की जालना जिल्ह्यामध्ये डोमेगाव येथले बाबासाहेब शेळके यांनी 15 वर्षामध्ये समाजसेवा केली आणि समाजसेवेमधून सनी स्वतःची 1.5 एकर जमीन विकून सनी त्यांनी गावामध्ये 205 शौचालय बांधले आणि पैशाची कमी पडली म्हणून सनी स्वतःच्या त्यांच्या मिसेसच्या अंगावरल्या वस्त्र मोडून सनी त्या त्या माऊलीनं महिला म्हणजे बोर घेऊन सनी गावाला पाणी सुद्धा पाजलं. खरोखर अशा माऊलीचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. म्हणून माझी मुख्यमंत्री साहेबांना एवढी विनंती आहे की आपण आपल्या प्रशासनामार्फत, शासनामार्फत बाबासाहेब शेळके यांना पुरस्कार द्यावा, ही आमची मागणी आहे.
पूजा बाबासाहेब शेळके, राहणार डोमेगाव, तालुका अंबड, जिल्हा जालना. सध्या सांगायचं एक गोष्ट आहे तर माझे आई आणि वडील सतत आमच्या गावासाठी झटपट करत असतात. आमचं गाव असं की ज्या गावात महिलांना सुरक्षा नव्हती, म्हणजे अशी एक गावात हागणदारी होती की जी तिथं समज गावचे लोक जायचे, समज शेती असायची तर जाणं येणं त्यांचं सुरू असायचं. मग त्यामुळे महिला जर एखादी गेली तर त्यांना उठावं लागणं, अशा सुविधा नसायच्या की त्यांनी जाऊ शकत्यान ते. आणि त्यानंतर परत असं आमचं गाव होतं, तर त्याचा त्रास माझ्या आईला होत होता. मग माझ्या आईला त्रास झाला तर माझ्या आईने माझ्या वडिलांना सांगितलं की आपल्या गावात समज असा त्रास आहे तर आपण काहीतरी करूया. तर मग स्वतःचं आपल्याला म्हणजे स्वतःचं त्यांना वाटलं नाही की आपलं घर आहे, आपले समज आपले मुलं बाळ आहे. आणि परिस्थिती अशी की म्हणजे करावं तर असं मोठ्यांचं काम नव्हतं की आमचं असं मोठं घर नव्हतं, शेती किती अशी काही नव्हती, फक्त 3 एकर शेती होती. आणि त्यांनी त्याचा विचार न करता एकदा मनाशी ठरवलं की आपल्याला आपलं गाव सुरक्षित करायचं, ह्या महिलांना ज्या काही सुविधा त्या भेटून द्यायच्या. आपल्याला म्हणजे आपल्या गावाची आपल्याला लाज वाटते की आपल्या गावच्या महिला अशा जातात की स्वतःला समज आपण एक आपल्या स्वतःच्या पत्नीची मुलीची एवढी काळजी घेतो की नाही हो, त्यांची समज आपण इज्जत वाचवली पाहिजे किंवा त्यांना बाहेर जाऊ दिलं नाही पाहिजे. आणि प्रश्न असा सुरू आहे की मुलींना वाटतं की नाही मला बाहेर नाही जायचं, समज कोणी असं कंटाळा करतं आणि किंवा अशा गरोदर महिला असतात की ज्यांना तो त्रास होतो की समज जाता येत नाही किंवा म्हातारे माणसं असतील ज्यांना चालता येत नाही, अशांना सुविधा भेटल्या पाहिजे असं माझ्या आईवडिलांना वाटलं आणि त्यांनी ठरवलं की आपल्याला आपलं गाव सुरक्षित करायचं, म्हणून त्यांनी स्वतःची काही पर्वा न करता 1.5 एकर जमीन विकली आणि गावाच्या शौचालयाचे काम केले, काम सुरू केले. तर परिस्थिती अशी झाली की तेवढे पैसे सुद्धा त्यांना पुरले नाही आणि पैसे पुरल्यानंतर त्यांनी स्वतः असे फायनान्स असतील, बँके असतील त्यांचे कर्ज काढले आणि कर्ज काढून सुद्धा पैसे न पुरता मनात अशी खंत वाटली की एक आपल्याला वाईट वाटतं की एखाद्या समज मुलीला बाईला असं वाटतं नाही माझ्याकडे सोनं असावं, मला समज पतीने पण सोनं द्यावं, तर माझ्या आईने त्याची विचार नाही केला की आपलं सोनं जाईन म्हणून. त्यांनी माझ्या आईने स्वतःचं मंगळसूत्र सगळे दागदागिने गहाण ठेवून वडिलांना समज पैसे दिले की नाही आपल्याला करायचं आपलं गाव हागणदारी मुक्त करायचं. आणि त्यानंतर त्यांनी केलं, पण करता करता पण म्हणजे असे गावाला वाटलं नाही की अभिमान वाटला नाही की नाही हे करतेत म्हणून. त्यांनी काही एवढीशी साथ पण दिली नाही, काही देत होते, काही विरोध पण करीत होते. त्यांना असं वाटत होतं की नाही तुम्हाला म्हणजे करण्याचा असा विश्वास नव्हता की तुम्ही करता म्हणून. म्हणजे कोणाला बी वाटतं की तुम्हाला शेती नाही बाबा तर तुम्ही पुढचं काय करू शकता. मग शेती नाही तर त्यांनी शेती विकली, सगळं केलं, गावचे शौचालय बांधून दिले, सगळे शौचालय 205 शौचालय त्यांनी बांधून दिले. आणि परिस्थिती अशी होती की आमच्या घरात समज त्यांना म्हणजे आम्ही जेव्हा मुलांचे जन्म झाले ते त्यांना असं विचार असा होता की त्यांना वाढवायचं कसं याचा सुद्धा पैसा नव्हता, घरात खायला सुद्धा एवढं अन्न नव्हतं, शेती जात होती. तर पण तरी त्यांनी केलं. त्यांचा हा ध्यास होता की नाही आपलं गाव सुरक्षित झालं पाहिजे आणि त्यांनी गाव सुरक्षित केलं. आणि त्याच्यानंतर आता समज सगळे बाया त्याचा वापर करतात आणि त्याच्यानंतर ते एवढ्यावर न थांबता त्यांच्या गावातील समज झाडं असणे, सगळ्या गावात एक व्यक्ती एक झाड असं त्यांनी केलं. सगळ्यांच्या दारोदारी झाड लागले पाहिजे, दारोदारी झाड केले, दारोदारी शौचालय केले. आणि त्याच्यानंतर असंच गावचा पूर आल्यावर गावाला बंधारा फुटला होता, तो बंधारा सुद्धा त्यांनी स्वतःच्या पैशांनी बांधला. आणि मग प्रश्न असा उभा राहत होता की शौचालय तर बांधून दिले पण त्यासाठी पाणी नाहीये, पाणी नाही तर मग शौचालयाचा वापर कोणी करू शकत नव्हतं. मग त्यासाठी त्यांनी बोर घेतले, 2 ते असे बोर घेतले आणि त्याला नदीचं पाणी आल्यामुळे त्यांनी त्याच्यात मोटर ते सगळा खर्च करून त्यांना पाणी सुद्धा दिले. असे सगळे कार्यक्रम माझे आई वडील राबवत असतात. आणि त्याच्यानंतर संक्रांतीला वाण सुद्धा देते, वाण म्हणून.
वाण म्हणून म्हणजे बाथरूमला जाण्यासाठी बादली देतात किंवा एखादं झाड देतात. असे वेगवेगळे कार्यक्रम ते राबवतात. कोरोना व्हायरसच्या काळात सुद्धा माझ्या आईवडिलांनी त्यांना खूप माझ्या आईवडिलांनी गावकऱ्यांसाठी खूप काही केलं की त्यांना सॅनिटायझर दिलं, मास्क दिलं, परत सगळ्यांची व्यवस्था, सगळ्या गावची व्यवस्था, म्हणजे बाहेरचे जे लोक येतात त्यांची व्यवस्था सुद्धा माझे वडीलच करीत होते. तर या मला असं वाटतं की खरंच म्हणजे आई वडिलांकडून असं सुख नाही की नाही आपल्याला सुखात ठेवलं पाहिजे. आपल्या आई वडील आपल्याचाच विचार करत नाही, सगळ्या गावचा विचार करतात. एक मुलगी म्हणून मलाच मानत नाही तर सगळ्या गावच्या मुली म्हणजे माझ्याच मुली अशा माझ्या सुरक्षितचा विचार करीत नाही, त्या गावच्या सुरक्षिततेचा विचार करतात. एवढाच मला एवढा अभिमान आहे की मी खरंच म्हणजे भाग्यवान आहे की मी या आई वडिलांच्या पोटी जन्म घेतला. Thank you.